kamali या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये कमळीमुळे आता खरं तर जी कामिनी आहे तिचा प्रॉपर्टी हडप करण्याचा डाव kamali कसा उधळून लावते हेच आपण या भागामध्ये पाहणार आहोत. तर हा भाग शेवटपर्यंत नक्कीच बघा. खरं तर आता घरामध्ये पार्टी आयोजित केलेली असते आणि ती पार्टी रोहितने एक डील क्रॅक केलेली असते, त्यामुळेच ठेवलेली असते आणि त्या पार्टीला रजनी आणि त्यासोबत कामिनीसुद्धा आलेल्या असतात. तर अनिकाने जो काही सूट घालायला दिलेला असतो तो घातल्यामुळे आता खूप सुंदर दिसत आहे असं म्हणणं हे रजनीचं असतं आणि ती याबद्दल नयनताराला सांगत असते. पण नयनताराला अनिका ही कधीच पसंत नसते, कारण नयनताराला असंच वाटत असतं की अनिका आणि त्यासोबत ही रजनी या लोकांचं हे जे काही प्रॉपर्टी आहे त्याच्यातलं एक रुपयासुद्धा नाही आहे, ते फक्त उष्टी खरकटी खाणारी माणसं आहेत. ही काही अन्नपूर्णाची प्रॉपर्टी आहे या सगळ्यावर हक्क आहे तो म्हणजे थोरल्या मुलीचा. खरं तर ती थोरली नात ज्यांना अन्नपूर्णा शोधत आहे ती म्हणजे kamali. या कमळीचा सगळ्या ह्यावर हक्क आहे हे नयनतारांना माहिती असतं आणि म्हणूनच हे फडफड करणाऱ्या रजनीला त्या अगदीच बाजूला उचलून फेकून देतात. नयनताराने आता रजनीचा चांगलाच अपमान केलेला असतो, त्यामुळे आता रजनी जी आहे ती चांगलीच तोंडावर पडलेली असते. रजनीला आता खूप जास्त राग आलेला असतो, पण इथे अनिका ही कमळीवर लक्ष ठेवून असते. तिला काही झालं तरीसुद्धा कमळीला ह्या ऋषीसमोर येऊ द्यायचं नसतं. तर इकडे मात्र जी मिनी असते ती आता रजनीला शांत करत असते. रजनी म्हणत असते की माझा अपमान केला आहे त्या नयनताराने आणि ते सुद्धा या अनिकासाठी. अनिकासाठी मी योग्य ते स्थळ बघत होते ऋषीचं, पण काही झालं तरी ना मी माझ्या अनिकाचं लग्न ऋषीसोबतच लावणार आहे असा या रजनीचा हट्ट असतो. आता सगळीजणं जेवायला बसलेली असतात आणि त्याच पंक्तीमध्ये आता ऋषी नसतो, बाकी सगळीजणं असतात. पण आता ऋषी जो आहे तो बिचारा जिकडे तिकडे कमळीला शोधत असतो, कारण त्याला कळलेलं असतं की मुंबईवरनं kamali आलेली आहे आणि त्याने आता हे सगळं काम करायला बॉसला लावलेलं असतं आणि म्हणजेच तो त्याचा जो गडी असतो त्याच्यासोबतचा त्याला आता त्याने कामाला लावलेलं असतं. तर इकडे मात्र आता kamali आणि त्याचसोबत ऋषीची भेट होऊ नये म्हणूनच आता खूप जास्त मेहनत जी आहे ती अनिका घेत असते. अनिकाला असं वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा kamali जी आहे ती आता ऋषीला भेटायला नको आणि यासाठी कमळीला या पार्टीतून लवकरात लवकर हकलावं लागेल हे सुद्धा तिच्या लक्षात येतं. आता सगळेजण डायनिंग टेबलवर जेवायला बसलेले असताना मुद्दामून अनिका जी आहे ती आता कमळीच्या पायात पाय घालते आणि तिला पाडायचा प्रयत्न करते, जेणेकरून कमळीच्या हातामध्ये जे काही असेल ते सगळं काही त्या बाईच्या अंगावर पडलेलं असतं. त्यामुळे तिथे असणारी ती बाई खूप जास्त संतापते आणि त्यामुळे आता इकडे असणाऱ्या रजनीला आणि त्यासोबत कामिनीला खूप जास्त आनंद होतो. तर इकडे अनिकाला सुद्धा हसू येत असतं. अनिकाने हे सगळं मुद्दामून केलेलं असतं, कारण तिला त्या पार्टीमधनं कमळीला घालवून द्यायचं असतं. तर बिचारी kamali जी आहे ती म्हणत असते की माझी काही चूक नाही आहे, पण तरीसुद्धा कमळीचं कोणीच काही ऐकून घेत नाही. नयनतारासुद्धा कमळीला खूप काही बोलत असते आणि तिला म्हणत असते की आताच्या आता या पार्टीमधून निघून जा. त्याच वेळेला आता इकडे मात्र बिचारी जी आपली kamali असते ती आपलं मत मांडत असते, पण आता कमळीला काहीच बोलायला देत नाही, कारण हे सगळं काही त्या अनिकाने मुद्दामून केलेलं असतं कमळीला त्या पार्टीतून घालवण्यासाठी. कारण kamali आणि त्यासोबत ऋषीची भेट झाली तर आपलं सगळं काही फ्लॉप होऊन जाईल हे तिला माहिती असतं. मात्र आता नयनताराने सुद्धा कमळीचा खूप जास्त अपमान केलेला असतो. ती म्हणत असते की तुझी हिंमत कशी झाली माझ्या पार्टीमध्ये येऊन ही पार्टी खराब करायची, आताच्या आता तुझ्या बॉसला बोलवून घेते. आणि त्यानंतर आता जो मेन बॉस असतो कमळीचा त्याला बोलवून घेतलं जातं आणि कमळीबद्दल तक्रार केली जाते. त्याच वेळेला आता कमळीला जे काही काम केलेलं असतं त्याचा एकही रुपया दमडी देणार नाही असं सांगण्यात येतं. त्यामुळे बिचारी kamali आणि निंगी तिकडनं निघून जातात. त्यांना जेवायला सुद्धा काही मिळत नाही. आता निंगी कमळीला म्हणत असते की आपण काय करायचं आहे आणि आपण पोटात सुद्धा आपल्या काय नाही आहे, भूक लागली आहे. त्यावर आता kamali म्हणत असते की आपण 3-4 दिवस उपाशी राहू शकतो, पण आता आपल्याकडे राहायची सुद्धा सोय नाही, त्याचं काय करायचं? निंगी विचारते कमळीला. त्यावर kamali म्हणते की आता आपले जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण स्वप्नाच्याच दुनियेत जाऊन झोपायचं. म्हणजेच आता दोघीही जणी कॉलेजच्या बाहेर जाऊनच झोपायचं ठरवतात, कारण काही झालं तरी त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करायचं असतं त्यांना आणि त्यासाठी बऱ्याच शक्कल त्या लढवत असतात. म्हणूनच आता त्या ठरवतात की त्या कॉलेजच्या मध्ये जाऊन झोपायचं. आता दोघीही जणी रात्र झालेली असते तरीसुद्धा कॉलेजमध्ये जाऊन झोपतात. दोघीही जणी आडव्या पडलेल्या असतात आणि सकाळ होते अचानक. सकाळ झाल्यावर दोघीही जणी उठतात आणि त्याच वेळेला आता तिथे मॅडम आलेल्या असतात, त्या म्हणजे साधना मॅडम. साधना मॅडम आता त्या दोघींनाही पाहतात. जेव्हा साधना मॅडम दोघींनाही पाहतात तेव्हा साधना मॅडम विचारतात की काय गं, तुम्ही दोघी अजून इथेच गेल्या नाहीत? तर आता साधना मॅडमना लगेचच kamali विचारते, मॅडम तुम्ही काहीतरी करा ना, तुम्ही मुख्याध्यापकांना बोला ना काहीतरी, कारण आहे ना मला ना हे काही झालं तरी नाही जायचं आहे पुन्हा गावी. मी काही स्वप्न घेऊन इथे मुंबईला आली आहे आणि ती स्वप्न मला पूर्ण करायचीच आहेत आणि ती करण्यासाठी मी कोणतीही जिद्द करू शकते, काहीसुद्धा करू शकते, असं देखील kamali जी आहे ती आता साधना मॅडमना बोलत असते. साधना मॅडम म्हणत असतात की मी माझ्या परीने सरांना सगळं काही समजवलं आहे, पण सर ऐकायलाच तयार नाही आहेत, मला कळत नाही आहे आणि सर म्हणतायत की जागासुद्धा उरलेल्या नाही आहेत असं देखील ते मला सांगतायत, मग आता मी तरी काय करू, असं देखील आता ती म्हणत असते. पण माझ्याकडे एक पर्याय आहे असं देखील त्या साधना मॅडम सांगतात. त्यातवर kamali विचारते की काय पर्याय आहे सांगा ना. त्याच वेळेला आता साधना मॅडम सांगू लागतात की हे जे कॉलेज आहे ते अन्नपूर्णा मॅडमचं आहे आणि तुम्ही जर अन्नपूर्णा मॅडमना भेटलात ना तर नक्कीच तुमचं या कॉलेजमध्ये ॲडमिशन होऊ शकतं असं देखील साधना मॅडमनी सांगितलेलं असतं. मग तुम्हाला अन्नपूर्णा मॅडम त्यांच्या घरीच त्यांच्या बंगल्यावर भेटतील हे देखील साधना मॅडमने आता कमळीला सांगितलेलं असतं. का तर kamali जी असते ती म्हणत असते की प्लीज तुम्ही मला त्यांचा ॲड्रेस द्या, मी त्यांच्या घरी जाऊन मी त्यांच्याशी नक्कीच बोलेन, जर माझं काम होणार असेल तर मला काही करायला तयार आहे मी.
तर आता साधना मॅडम देखील कमळीला सांगत असतात की अन्नपूर्णा मॅडम तुमचं नक्कीच काम करतील, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तर आता साधना आहे ती आता अन्नपूर्णाचा पत्ता, बंगल्याचा पत्ता जो काही असतो तो कमळीला देते आणि आता kamali जी आहे ती आता लगेचच साधना मॅडमचे आशीर्वाद घेऊन आता अन्नपूर्णाच्या घरी जायला निघत असते. त्याच वेळेला ती निंगीला म्हणत असते की मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तू हे सगळं काही सामान सांभाळ, कारण आपण सामान वगैरे घेऊन त्या बंगल्यामध्ये जाऊ शकत नाही. जे काही आहे आपल्या ॲडमिशनच्या बाबतीतलं मी त्या मॅडमशी बोलते आणि मग आपलं काम झालं तर आप कॉलेजला जाऊ शकतो, असं देखील आता इकडे जी kamali आहे तिने निंगीला सांगितलेलं असतं. आता निंगी सगळी काही कामं सांभाळत असते, पण इकडे जी आता कामिनी असते तिने मात्र आता मुद्दामून हा काटा काढायचं ठरवलेलं असतो. कामिनीला आता काही झालं तरी ही प्रॉपर्टी म्हणजेच अन्नपूर्णाची प्रॉपर्टी हडप करायची असते आणि त्याचसाठी ती आता बनावट कागदसुद्धा बनवते, जेणेकरून कधीतरी का होईना त्या पेपरवर अन्नपूर्णाची सही घेता येईल आणि मग ती सगळी प्रॉपर्टी एकदा का आपली झाली तर या सगळ्यांवर हुकूम गाजवता येईल, हेच आता त्या कामिनीच्या डोक्यात असतं. आणि या सगळ्याचं प्लॅनिंग तिने आता आपल्या मुलीलाच म्हणजे रजनीला सांगितलेलं असतं. कामिनी ही आता ठरवते, ऑलरेडी तिने जे आहे ते अन्नपूर्णाच्या नवऱ्याला जागेवर बसवलेलंच असतं, पण आता त्याला टॉर्चर कसं करायचं हे देखील कामिनीच्या हातातच असतं. कामिनी जी आहे त्या बिचाऱ्या स्विमिंग पूलच्या ठिकाणी बसलेल्या त्या बिचाऱ्या आजोबांना त्रास देत असते आणि ती जोरात त्यांना ढकलायचा देखील प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला मात्र त्यांना ती स्वतःहून वाचवते. मात्र इथे अन्नपूर्णा नसते. अन्नपूर्णा ही नेहमीच देवीची पूजा करण्यामध्ये जास्त लागून राहिलेली असते, कारण तिला आता काही झालं तरी 17 वर्ष जी काही नातीची वाट बघत होती ती नात आता तिला भेटणार असते. जे काही संकेत तिला गुरुजींनी दिलेले असतात त्यामुळे आता ती सारखी देवीकडेच पाया पडत असते आणि तिला लवकरात लवकर तिची नात मिळेल असंच वाटत असतं. तर इकडे आता kamali जी आहे ती सुद्धा आता बंगल्याच्या दिशेने यायला निघालेली असते. तो भव्य दिव्य बंगला ती पाहते. तर इकडे जी कामिनी असते तिने तर आता त्या आजोबांना सांगितलेलं असतं की आता तुम्ही फक्त या घरचे नोकर म्हणून राहणार आहात, कारण लवकरच आम्हाला आमच्या नावावर प्रॉपर्टी मिळणार आहे, असं देखील तिने आता त्या आजोबांना सांगितलेलं असतं. त्यामुळे ते आजोबा जे आहेत ते बिचारे खूप जास्त टेन्शनमध्ये असतात, पण ते तोंडाने काहीच बोलू शकत नसतात. तर इकडे मात्र आता कामिनीने एक मोठी कामगिरी फत्ते केलेली असते, ते म्हणजे खरं तर राजाने काही पेपर्सवर सह्या करण्यासाठी एक फाईल तयार करून ठेवलेली असते आणि त्यावर अन्नपूर्णाला सह्या करायला सांगितले असतात. त्यावेळेला ती फाईल तो टेबलवर ठेवतो आणि राजन आपल्या ऑफिसमध्ये निघून जाणार असतो. पण त्याच वेळेला आता अन्नपूर्णा त्याला थांबवते आणि अन्नपूर्णा म्हणत असते की थांब, माझी इतकी पूजा झाली ना का मी लगेच यावर सह्या करते, असं तिने सांगितलेलं असतं. आणि तोपर्यंत इथे त्या फाईलमध्ये अजून एक एक्स्ट्रा पेपर जो आहे तो टाकलेला असतो, तो म्हणजे या कामिनीने प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करण्याचा.
हे याबद्दल काहीच इथे असणाऱ्या त्या अन्नपूर्णाला माहीत नसतं. तर त्याच वेळेला आता अन्नपूर्णा फाईलवर सह्या करणार असते आणि तितक्यातच kamali जी असते ती आतमध्ये येत असते. kamali ज्या वेळेला आतमध्ये येत असते त्यावेळेला आजोबांची गाडी जी आहे म्हणजे ते व्हीलचेअरवर बसलेले असतात, ती व्हीलचेअरवर बसलेली गाडी ऑटोमॅटिक सरकत पुढे पुढे चाललेली असते आणि त्याच वेळेला नेमकी त्या बंगल्यात kamali येते आणि कमळीने अचानकपणे येऊन त्या आजोबांचा जीव तर वाचवलेलाच असतो. पण जेव्हा आजोबांचा जीव तिने वाचवलेला असतो ना त्यावेळेला आता कमळीचा धक्का जो आहे तो तिथे असणाऱ्या रजनीला लागतो आणि रजनी जी आहे ती आता डायरेक्ट उलटी पडते आणि तिथे जे काही पेपर्स ठेवलेले असतात आणि त्याचसोबत बाजूला चहा असतो, तो चहा सगळा काही त्या पेपरवर सांडला जातो. त्यामुळे जे काही सही करायचं जे पेपर्स असतात नेमके त्याच पेपरवर ते सगळं काही पडल्यामुळे आता ह्यांना प्रॉपर्टीच्या पेपरवर काही नेमकी सही मिळतच नाही. नेमका तो पेपर सही करायला येणार तेवढ्यातच कमळीची एंट्री झालेली असते आणि तो चहा त्या पेपरवर पडलेला असतो. हे एक झालेलं असतं आणि त्यामुळेच आता इकडे मात्र त्यांना त्या पेपरवर सह्या काही भेटलेल्या नसतात आणि ह्या कमळीला मात्र घरात बघून रजनी आणि त्याचसोबत ती कामिनी जी असते ती संतापते आणि ही कशी इथे आली असा विचार करतात. पण त्याच वेळेला अन्नपूर्णा जेव्हा कमळीला घरात आलेलं पाहते तेव्हा ती खूप जास्त खुश होते आणि ती म्हणत असते की मुली, आज तुझ्यामुळे माझे हे सुद्धा वाचले. त्या दिवशी देवळामध्ये तू माझं रक्षण केलं आणि आज इकडे तू ह्यांना वाचवून माझं पुन्हा एकदा कुंकू वाचवलं आहेस, रक्षण केलं आहेस, असं काहीसं ती आता अन्नपूर्णा जी आहे ती कमळीला बोलत असते. त्यावेळेला kamali जी आहे ती खूप जास्त खुश होते आणि म्हणत असते की हे तुमचं घर आहे का? अन्नपूर्णा म्हणते की हो, हे माझंच घर आहे. आणि त्यावेळेला आता अन्नपूर्णा मॅडमना मला भेटायचं आहे, कारण ना जरा माझं कॉलेजचं काम होतं, माझं कॉलेजमध्ये ॲडमिशन होत नाही आहे, त्यासाठी मी इथे आले. मला मॅडमनी सांगितलं की अन्नपूर्णा मॅडमना भेटायचं आहे करून, म्हणूनच मी इथे त्या अन्नपूर्णा मॅडमना भेटायला आलेली आहे. आता इकडे आलेल्या त्या कमळीला माहीत नसतं की ती अन्नपूर्णासोबतच बोलत आहे. ती आता असं समजत असते की या घरात कोणीतरी दुसरं अन्नपूर्णा आहे आणि त्याच त्यांच्या कॉलेजच्या ॲडमिशनचं काम करणार आहेत. म्हणूनच ती आता अन्नपूर्णाला स्वतःहून सांगत असते की मला प्लीज त्या मॅडमशी भेट घडवून द्याल का? तर आता अन्नपूर्णा स्वतःच सांगते की हो, मी तुले आणि त्यांची भेट घडवून देते, चल आतमध्ये जाऊया आपण. आणि असं बोलून ती आता तिला घरी घेऊन चाललेली असते आणि कमळीसुद्धा आनंदाने आता घरी जात असते, कारण आता कमळीला माहिती असतं की नक्कीच अन्नपूर्णा मॅडमसोबत आपलं बोलणं झालं की आपल्या ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन होईल आणि मग अनिकाच्या नाकावर टिचून आपण तिच्याच कॉलेजमध्ये एकदम ऐशोआरामात त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन मस्त शिक्षण घेऊ शकतो आणि आपलं स्वप्न जे आहे ते पूर्ण करू शकतो. यामध्ये कमळीला पूर्ण गॅरंटी असते आणि त्यामुळे kamali जी आहे ती खूप जास्त खुश असते. आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की kamali जेव्हा कॉलेजला अन्नपूर्णासोबत जाईल तेव्हा नेमकं काय होईल ते पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.